रात्रीचे 12:30 वाजले होते आणि लोकलच्या त्या डब्यात सुरू होतं दोन जीवांचं अत्यंत महत्त्वाचं युद्ध. लोकलच्या डब्यात प्रसूती वेदनेनं ओरडणाऱ्या महिलेसाठी विकास नावाचा मुलगा ठरला देवदूत. गोरेगाववरून निघालेल्या लोकल ट्रेनमध्ये घडत असलेले ते दृश्य बघून कोणाला काहीही सुचेना, पण विकासने ट्रेनची चेन ओढली आणि राम मंदिर स्टेशनवर ट्रेन थांबवली. परिस्थिती गंभीर होती आणि ॲम्ब्युलन्सलाही यायला वेळ लागणार होता. त्याचवेळी विकासनं क्षणाचाही विलंब न लावता डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल लावला आणि त्या डॉक्टर मैत्रिणींनी प्रसूतीची व्यवस्थित प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सांगितली. कुठलाही अनुभव नसताना विकासनं त्या सर्व स्टेप फॉलो केल्या आणि आईचे आणि तिच्या बाळाचे प्राण वाचवले. हे सर्व शक्य झाले ते धाडसी विकास आणि त्याच्या डॉक्टर मैत्रिणीमुळे. रात्रीच्या अंधारात थ्री इडियट्स स्टाईलमध्ये लोकलमध्ये झालेले हे बाळंतपण सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. मुंबईची लोकल फक्त लोकांना धावत नाही, ती माणुसकीच्या नात्यांनाही जोडते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.